तुम्ही पण फार्म हाऊस प्लॉटसाठी जागा बघत असाल तर मी आज तुमच्यासाठी असा एक प्रोजेक्ट घेऊन आलो आहे, जो असणार आहे त्र्यंबकपासून फक्त 4 किलोमीटर अंतरावरती, म्हणजेच सापगावमध्ये आणि तेही डॅम लगत असणार आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची आहे. हॅलो नाशिककर, मी आज तुमच्यासाठी असाच एक प्रोजेक्ट घेऊन आलो आहे, ज्याचं नाव असणार आहे शिवतीर्थ फार्म. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 10-10 गुंठ्याची प्लॉट साईज मिळणार आहे. तसेच हा प्रोजेक्ट 5.5 एकरमध्ये पसरलेला असून या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला आवश्यक अशा सर्व सुखसुविधा मिळणार आहे, जसे की लाईट, पाणी, रस्ते, ट्री प्लांटेशन आणि अशा बऱ्याचशा गोष्टी असणार आहे. आणि हा प्रोजेक्ट तुम्हाला प्रपोज Kikvi Dam लगत असणार आहे. तसेच ह्या प्रोजेक्टमध्ये जे प्लॉट असणार आहे, प्रत्येक प्लॉटवरनं तुम्हाला हा जो व्ह्यू असणार आहे तो असणार आहे, एक साईडला तुम्हाला Kikvi Dam दिसणार आहे. त्याच प्रकारे दुसरा जो व्ह्यू असणार आहे तो असणार आहे ब्रह्मगिरीचा जो पॅनोरॉमिक व्ह्यू असणार आहे तो असणार आहे ह्या प्रोजेक्टमध्ये. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्य म्हणजे हा प्रोजेक्ट त्र्यंबक जव्हार रोड पासून फक्त आणि फक्त 800 मीटर अंतरावर असणार आहे. या प्रोजेक्टच्या उत्तम अशा कनेक्टिव्हिटीमुळे येत्या kumbhmela मध्ये या प्रोजेक्टमध्ये जो व्यक्ती फार्म हाऊस डेव्हलप करेल त्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. तर वेळ न घालवता लवकरात लवकर या प्रोजेक्टला व्हिजिट करा आणि आपला स्वप्नातला farmhouse plot बुक करा. त्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.